सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून निघून गेलेल्या एका चौदा वर्षीय चिमुकल्याचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह मिळून आला आहे. विशाल विजय बट्टू, वय वर्षे चौदा, राहणार घोंगडेवस्ती असे मयत झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. विशाल बट्टू याचा मृतदेह तुळजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर मिळून आला असून घटनास्थळी जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी दाखल झाले असून अधिक तपास पोलीस करत आहेत. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. अधिक तपास जोडभाईपेठ पोलीस करीत आहेत.
एक मिनिट.
तोंड ओलं होतं बघ तोंड. हा, आम्हाला बी ते डाऊट आहे, साप किंवा मग काहीतरी, पण ते सापाचं वाटत नाही ना. हे बघा, हे चप्पल लावा पण हे आहे बरं का.
ते वॉमिटिंग तेवढं डेंजर आहे म्हणतो.
तोंडात तर नाही जास्त.
बऱ्यापैकी चांगलंच गेलं तिथं झोपल्यानंतर पण.
तर तोंडात खूप लागत आहे.
हे तोंडातून थुंकल्यासारखं नाही साहेब, असं आपण लाळ आलं तर असं करत नाही का, ते तसं पडलं थुंकलं तर असं.
रात्री साडेदहाच्या दरम्यान घोंगडे वस्ती रे येथे राहणारा मुलगा विशाल विजय भट्टू, वय वर्ष चौदा, हा घरातून निघून गेल्याची माहिती मिळाली होती. तिच्या नातेवाईकांनी येऊन पोलीस ठाण्याला तो हरवल्याची माहिती दिल्यानंतर त्याचा शोध चालू असतानाच साधारण अकरा वाजताच्या दरम्यान जुना तुळजापूर नाका येथील नाल्याजवळ एक मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे तात्काळ पोलीस पथकासह आम्ही या ठिकाणी घटनास्थळी आलो असता सदर ठिकाणी विशाल विजय भट्टू हा बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्याला तात्काळ आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवून त्याला हॉस्पिटल येथे पाठवले असता तो मयत झाल्याचे तिथे समजलेले आहे. तरी सदर ठिकाणी घटनास्थळी आम्ही ॲम्ब्युलन्स आणि फॉरेन्सिक टीम वगैरे बोलवलेले आहे. त्याचा मृत्यू कशाने झाला हे अद्याप कळलेलं नाही. त्याचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृत्यू कशाने झाला असावा याचे माहिती मिळेल, परंतु त्याचा आम्ही पुढील तपास करीत आहोत.